बघा मुलांनो, आज आपण आकारांची आगगाडी तयार करणार आहोत, बरोबर? तुम्हाला इथे या कार्डमध्ये जिथे बाण दिलेला आहे तिथून या आगगाडीची सुरुवात होईल. त्या बाणाच्या पुढे तुम्हाला प्रश्न आहे त्रिकोण शब्द. तुम्हाला त्रिकोणाचा आकार शोधायचा आहे, त्रिकोण शोधायचा आहे. आणि थांबा एक मिनिट, त्यानंतर या आगगाडीचा शेवट या इथे होईल. ओके, हे मांजरचं चित्र दिलेलं आहे, इथे आगगाडीचा शेवट होईल. तोपर्यंत तुम्ही प्रश्न सोडवत जायचे, तुम्हाला बरोबर हे शेवटचं कार्ड सापडणार आहे. आता सर्वात पहिले आपण त्रिकोणापासून सुरुवात करूया. बघा त्रिकोण, तुम्हाला आता प्रश्न दिलेला आहे, तुम्हाला त्रिकोणाचा आकार शोधायचा आहे. चला शोधा बरं, त्रिकोण आहे का याच्यात? Very good. काय पुढचा प्रश्न?
आयत.
पुढचा प्रश्न पण जोरात वाचा.
आयत.
आयत, आयतचा आकार शोधला. पुढचा काय प्रश्न आहे?
वर्तुळ.
वर्तुळ. Very good. पुढचा काय प्रश्न आहे?
चौरस.
चौरस. शोधा चौरस. पुढचा काय प्रश्न आहे?
चौकोन.
पंचकोन. पंचकोन म्हणजे किती कोन?
5.
5 कोन. मग 5 कोन असलेली आकृती शोधा. सापडली? पुढचा काय प्रश्न आहे?
दंडगोल.
दंडगोल. Very good. पुढचा
चौकोन. षटकोन.
षटकोन. षटकोन म्हणजे किती कोन?
6.
6. Very good. षटकोनाची आकृती सापडली.
हो.
संपली? बरोबर. अशी ही तुमची आकारांची आगगाडी तयार झालेली आहे.
आहे.
तुम्ही स्वतः हे सोडवू शकतात, तुम्ही स्वतः प्रश्न उत्तर त्याचं शोधू शकतात. आवडला तुम्हाला खेळ? आवडला आकारांची आगगाडी? मुलांनो, आपण व्हेरी गुड त्रिकोणाची आकाराची जशी आगगाडी बनवली, बरोबर, तशी आता आपण गुणाकाराची आगगाडी पण बनवू शकतो. या कार्डमध्ये तुम्हाला इथे या बाजूला उत्तराचा भाग आहे, या बाजूला प्रश्नाचा भाग आहे. बाण दिलेला आहे म्हणजे इथून आगगाडी सुरू होणार आहे आपली, आणि त्यात जो प्रश्न दिलेला आहे त्या प्रश्नाचं उत्तर येईल असं कार्ड तुम्हाला शोधून लगेच त्याच्या पुढे त्याचा पुढचा प्रश्न आहे. समजलं कसं सोडवायचं? आता आपण बघा या गणितापासून सुरुवात करूया. पहिलं गणित काय आहे? कोण वाचेल? यश वाच.
4 गुणिले 2.
4 गुणिले 2. कसं सोडवणार याचं उत्तर?
8. 4 4 4 4 8.
4 दुने 8.
8.
Very good. हे बघा उत्तर इथे आलं. आता पुढचा प्रश्न काय आहे?
3 3 गुणिले 5.
3 गुणिले 5. कसं सोडवणार याचं उत्तर?
3 5 9 5 15.
Very good. शोधा कार्डमध्ये. Very good. 3 5 15.
15.
पुढचा प्रश्न काय आहे?
6 गुणिले 1.
कसं सोडवणार? शोधा. Very good. लावा तिथे. आता पुढचा प्रश्न काय आहे?
5 गुणिले 2.
Very good. कसं सोडवणार आहे गणित?
5.
बोला. लावते कार्ड बेटा. 5 दुने 10.
10.
Very good. आता पुढचा प्रश्न किती आहे?
9 गुणिले 3.
9 गुणिले 3. उत्तर कसं काढणार?
9 3 27.
9 3 27. Very good. पुढचा प्रश्न किती आहे?
3 गुणिले 4.
3 गुणिले 4 किती?
12.
Very good. Very good. पुढचं गणित सोडवा. पुढचं गणित काय आहे?
10 गुणिले 7.
किती? 10 गुणिले 7.
70.
Very good.